तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
तर नमस्कार मित्रांनो,
आज आहे गणेश चतुर्थी, ज्याची आपण वर्षभर आणि एवढे महिने वाट बघत होतो, ज्यासाठी आपण एवढी शॉपिंग केली, सगळं काय केलं, तर तो फायनली आज दिवस आलेला आहे.
हे गणेश चतुर्थी.
आणि दीपक दीपक चाललाय गणपती आणायला.
हां, मी आता चाललो आहे जामसंडेला. तर मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला? तुम्हाला तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला पण खूप आनंद झाला असेल. आज तर पहिला दिवस आहे, अजून सात दिवस आहेत, मजाच मजा.
अकरा अकरा दिवस.
हां हां अकरा दिवस आहेत बापा अजून, मजाच मजा.
तर आम्ही तुम्हाला आमच्या कोकणातला गणपती आणि ते सगळं म्हणजे कसं साजरं केलं जातं सगळं दाखवणार आहोत.
हां, कोकणामध्ये गणपती गणेशोत्सव कसा साजरा केला जातो, काय काय असतं, कसं काय, पूर्ण मजा असते, पूर्ण मजा असते.
आणि तुम्ही पण कोकणातले असाल तर मग बघा
म्हणजे सकाळी पूजा करण्यापासून ते संध्या संध्याकाळची आरती, त्यानंतर रात्रीचं भजन, खूप वेगळी मजा असते.
भजन.
तीच मजा आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलमधून दाखवणार आहोत. चला आपण आता भेटूया डायरेक्ट जामसंडेला गणपती बाप्पा इथं.
आता दीप आता बोलणार की नाही सांग बाबा, बोलतच येतील की नाही
हे बघ हे बघा हे बघा मित्रांनो, आम्हाला सांगितलं सात वाजता गणपती आणायला जायचं आहे आणि आता साडेआठ झाले तरी पण इकडेच आहेत. हे बघा, हेच ते माझे बाप्पा.
बाबा.
माझे मित्रांची अजून तयारी झाली नाही, तेव्हा ते आंघोळ करून ते
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो आहे गणपती आणायला. हे बघा इथे इथेच आमचा गणपती आहे, दाखवतो तुम्हाला मी. पहिला गणपती बाप्पा. हा बघा, विठ्ठलाच्या विठ्ठला का बनवला आहे गणपती,
डायमंडचे वेगळे पैसे जावं. ह्यो सिंपल साधा सिंपल. ही सांगत होते.
मस्तच आहे. इथे बघा, हे I T I ना, I T आयच्या थोडंसं आधी दोन मिनटात आधी तिथे आहे गणपती. हे बघा, इथे मस्त असं सुंदर अशा मूर्त्या बनवल्यात त्यांनी.
येणार. आज गणपती बसूचो पूजा करूच्या.
गाडीत बस.
तीन गणपती, एक भांडे परिवार, दुसरे गणेश
पप्पा गणपती बघा.
सावंत पण.
भांडे आणि सावंत आणि इर्लेकर परिवार हे सर्व गणपती घेऊन गाजत वाजत आपल्या घरी चाललेले आहेत.
हां,
उत्साह सर्वांच्या चेहऱ्या, आनंद चेहरा मस्त दिसत आहे.
मुंबईतून सर्व चाकरमानी गावी आले आहेत गणपती सणासाठी खास. सर्वांना सुखी आनंदात.
इथून जामसंड्यावरून आता आम्ही निघू. गणपती वगैरे तुम्ही बघितलात आमचा. तर डायरेक्ट तुम्हाला मी घरी जाऊन दाखव सांगेन कुठला गणपती येतो आमचा.
हळूहळू पाठी आणते.
मजा येते बघ.
हा, असून दे, असून दे, असून दे, असून दे, असून दे, असून दे, असून दे.
नको नको नको.
पाठ मोठं असल्यामुळे ना.
हां,
सावकाश सावकाश सावकाश.
सावकाश सावकाश.
हा
चला पुढे.
ओके, बरोबर. ही पण पुढे आले.
असं ना.
हा बस
गणपती बाप्पा.
मोरया. हर्षा घाल तिकडे. इकडे इकडे. हा अगरबत्ती ठीक आहे. याच्या पाणी होत, तिच्या पाणी होत.
बस झालं, बस बस एका पायावर बस.
बरोबर, याच्या बाहेर होतं.
काय नाही.
हो, आणि जरा मग कपाळ पाय पाय जोडला बस.
आणि कोंबडं मोठं आहे तुमचं.
घेऊन जा तुका सोबत.
हे ए गणपती बाप्पा हातात आणि कोंबडो बघतो.
बस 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 बस.
बस.
चल चल.
पायाचं लावा.
हां,
काय आहे ते
समोसे.
तर अशी चल, अशी चल.
चल चल.
पण पाठ जायत ना.
सगळं जाणार.
हम्म.
चल.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलात की आम्ही आता जामसंड्यावरनं गणपती बाप्पाला घेऊन आलो आहे. आता गणपती बाप्पाला ठेवलं आम्ही. आता थोड्या वेळात पाच दहा मिनिटात आम्ही गणपतीची पूजा चालू करू. तर पूजा कशी असते कोकणामध्ये किंवा कशी होते काय, तर मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. किती कामाला लागला तो. हा बघा, हा बघा, शीतलने गणपती बाप्पा काढले मस्त रंगवून.
हो पटापट
आपली माणसं
हार वगैरे घालतात.
कळलं.
ह्याला काय म्हणतात बाबा?
वस्त्र त्या दिवस वेळ घालताय बघ.
म्हणजे आज होईल ना, आज होईल ना तुला.
बरोबर. चालू हा माहिती कंठी.
काका इथे देवाला नैवेद्य दाखवतो गोळ्याचा. मस्त असं काकाने मस्त असं सजवलं फुलांनी.
ठीक आहे.
ही आई बघा. आई तू काय करतेस फुलांचा? हा जेवण
हार बनवते, हार बनवते, जेवण नाही, हार बनवते.
जेवण जेवण नाही?
जेवण बनवते, जेवण बनवून झालं आहे, मोदक करायचे आहे.
हां
मोदक झाले की गणपती बाप्पा नैवेद्य दाखवणार.
ते चल काय कर काय माहिती.
हे बघा इथे आई आणि वहिनी मस्त पैकी मोदक बनवत आहेत.
ओंकाराची आठवण आली मला. ओंकार आमचा.
तेच मोदक शोधतोय मी, मोदक खयत मोदक खयत.
हे बघा,
हे बघा आई बाकीचं जेवण झालं?
जेवण झालं सगळं आमचं.
हो जेवण रेडी.
पापड झाले, भाजी दोन तीन चार भाजी आल्या.
हो ही काय नवीन पद्धत? काय नवीन पद्धत?
आम्ही नवीन नवीन पद्धत केलं.
फटाफट व्हायला पाहिजे म्हणून आम्ही हे अशी नवीन पद्धत काढली.
हो
आमच्याजवळ मशीन नाहीये, नवीन आयडिया.
पोलपाट उलट ठेवून.
हां, उलट ठेवून कसं हे करणार?
हम्म. दादा बघा इथे, दादा बघा इथे बाबूला झोपवत आहे. आमचा बाबू काय? हा बघ बाबू बघा आमचा, नाव घेतलं की झोपतो.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय. बघितलं मित्रांनो, आता जसं तुम्ही मगाशी पासून बघत होतात की काकाने देवाची पूजा केली मस्तपैकी. बघा काका अजून पण पूजा करतोय. आत्ताच आमची पूजा संपन्न झाली.
खाली.
तर मित्रांनो, तुम्ही सांगा तुम्हाला आमची गणपती बाप्पाची मूर्ती कशी वाटली. आणि हे बघा, पहिलं पाया पडू गेलो.
नमस्कार सर्वांना, गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा, गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म, पाया पडू गेलो पहिलं. हो तुला, हो हो तुला पण, तुला पण. सगळं पप्पांची कामं काय संपत नाहीत.
चिखल द्या सर्व घराचा.
हे बघा, हे बघा, काय नाही तर आता पाणी काढायचं काम राहिलंय, सगळे कामं झाली.
हो मग सकाळपासून बघ, मागे सांग सकाळ हाडलोय पत्र ठेवलं वरती टाकायचो.
सर्वांगी सुंदर.
काय पूजा करताना येडा वाकडा झाला असाल तर मा माफ कर. बाळा गोपाळ मंगळांना गावांना सेवेसाठी तुझे हाजीर राहत, त्यांना तुझ्याकडनं सेवा करून घे. काय चुकला आता असाल तर माफ कर देवा महाराजा.
होय महाराजा,
सगळे कामधंदा सांभाळून करून दे, सगळ्यांना नोकरी धंदा व्यवस्थित लागून दे, सगळ्यांना चांगली बुद्धी दे देवा महाराजा.
होय महाराजा,
सगळ्यांकडनं व्यवस्थित चांगल्या मने मनाने पूजा करून घे महाराजा.
होय महाराजा.
होय माझ्या.
मग अजून काय?
चल बाय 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 बोल.
हम्म?
हा बाय.
तुळशीक नाही आणलं. वाव, करंजी मी खाणार इथं,
ही माका आईन शिकवल्या अशी बनवची ही मुरड.
मी खाणार ही, ही मी खाणार.
तिकडे जेवण घेतात ना, ते जेवूया ना.
खा. हा
हा हो, थंयच जेवूया.
भाजी भात घेतोय.
चल.
हे ठेवूया.
हो, नंतर ठेव.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण, आरती, पूजा सगळं झालेलं. आता आम्ही जेवायला जातोय. चला
चला, बाय बाय.
चला, बाय बाय.
आ मस्त. मित्रांनो, मग आता आम्ही जेवायला बसलोय.
जेवण दाखव, दाखव तिकडे. कसली
अं,
दीप जर्सी दाखव.
गाडी आलो ती.
मित्रांनो, दीपकची जर्सी बघा. श्रावण अजून काही संपलो नाही, त्यामुळे दाढी बिडी गॅस काय नाही करू. नीट टाका, एवढा काय पोची मारतं, दिसत नाही लंबोदर. हा चल, बॅक पुढे बघ ना. बायसेप्स आणि काय.
नाही येत आता, पण ठीक आहे ना.
मित्रांनो, ह्या तुमका कोलाज काम वाटता काय? सिद्धिविनायक सेवा मंडळ तेलीवाडी.
चला.
जा आता रात्रीची आरती ना, ठीक आहे.